Shri Swami Samarth. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी चेहऱ्याला ब्लीच कसं करायचं. तुम्ही जर ब्लीच करत असाल तर तुमच्या चेहऱ्याचा स्किन कशी आहे त्यानुसार तुम्ही bleach यूज करा. आता बाजारात भरपूर प्रकारचे bleach भेटतात, तर आपण मी जे आपलं Olivia bleach आहे ते वापरणार आहोत. आणि तुमची जर स्किन म्हणजे तुमच्या चेहऱ्याला कुठं पुरळ वगैरे आलेली असेल किंवा पिंपल्स आलेले असतील तर तुम्ही bleach करू नये. आणि जर तुमच्या क तुमची डॉक्टरकडे ट्रीटमेंट चालू असेल तरीही तुम्ही bleach करणं टाळावं आणि तुमच्या स्किननुसारच तुम्ही तुमचं जे प्रोडक्ट आहे ते वापरावं. तर आता मी तुम्हाला दाखवते की bleach कसं करायचं आहे ते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि कमेंट अवश्य करा. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं म्हटलं तर bleach करण्याआधी तुम्हाला चेहरा जो आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. स्वच्छ म्हणजे थंड पाण्याने धुवून वगैरे घ्यायचा आहे आणि कोरडा करून घ्यायचा आहे. तर चला आपण आपल्या जो व्हिडिओ आहे त्याला सुरुवात करूया आणि केसवरती बांधायचे आहे. तर चला तुम्हाला bleach कसं लावायचं ते मी दाखवते. चला तर मग.
तर चला आता आपल्या चेहऱ्याचा आपण जो लुक आहे तो बदलूया आणि आपल्या ब्लीचला सुरुवात करूया. तर आपण bleach करण्यासाठी इथं साहित्य घेतलेलं आहे. दोन रुमाल घेतलेले आहे, एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि एका छोट्याशा वाटीमध्ये थोडासा बर्फ घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला bleach म्हणजेच जे ॲक्टिवेटर पावडर आहे ती आणि क्रीम मिक्स करायची आहे. तर इथं मी Olivia bleach घेतलेला आहे आणि यामध्ये तुम्हाला हळद, चंदन, कोरफड आणि लिंबू याचे मिश्रण भेटेल. तर याच्याच पाठीमागच्या साईडला तुम्हाला सर्व माहिती दिलेली असते. आणि याची कम किंमत म्हणजेच प्राईज आहे पंचवीस रुपये. पहिले वीस होती पण आता जरासं महाग झालेलं आहे. आणि आता आपण इथं जी क्रीम आहे ती मिक्स करून घेऊयात. तर इथं बघू शकता ही क्रीम आहे जे मोठ्या पाऊचमध्ये तुम्हाला दिसत असेल ती क्रीम आहे आणि जी छोट्या पाऊचमध्ये आहे त्याला ॲक्टिवेटर म्हणतात. तर जे ॲक्टिवेटर आहे ते आपल्याला थोडंसं कमी टाकायचं आहे, कारण त्या त्यामुळं आपले जे केस आहे ते जास्त सोनेरी होतात आणि जी त्वचा आहे ती आग मारते. तर त्यामुळे आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे. तर बघू शकता की मी छोटासा चम्मच घेतलेला आहे आणि काहीतरी छो थोडीशी आपण जी पावडर आहे यापेक्षाही तुम्ही कमी टाकायची आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही मी आता हे सर्व मिक्स करून घेत आहे. आणि या यामुळे फक्त आपला चेहरा जो आहे तो व्यवस्थित म्हणजे त्यावरचे जे केस आहे ते फक्त सोनेरी होतात आणि चेहरा जो आहे तो गोरा दिसायला लागतो. तर इथं बघू शकता आपण त्याची थोडीशी टेस्ट करून घेणार आहोत हातावरती की आपल्याला काही त्याचा इफेक्ट होतो की जलन होते की काय. तर मी इथं पाच मिनटं लावून ठेवणार आहे आणि बघू शकता मला कसलाही त्रास झालेला नाही आहे. तर आपण bleach करायला सुरुवात करूया.
आणि यात सांगितलेलं असतं की याला डोळ्यापासून थोडंसं दूर ठेवायचं आहे आणि थोडंसं जरी डोळ्याच्या साईडला लागलं तर डोळ्यातनं पाणी येतं आणि ते स्वाभाविकच आहे, तर घाबरून जायचं कारण नाही, कारण त्यामध्ये लिंबू असल्यामुळं थोडंसं आपल्या डोळ्याला पाणी येतं. तर आता मी इथं पूर्णपणे जे बोटाने, तुम्ही ब्रशनी पण लावू शकतात, तर आता मी इथं हाताच्या साहाय्याने, बोटाच्या साहाय्याने लावून घेत आहे. आणि याला आपण दहाच मिनटं, दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर थंड पाण्याने धुवून टाकायचं आहे. आणि यात सांगितलेलं असतं की याचा वापर करण्याआधी गरम पाण्याची शक्यतो संपर्क टाळावा आणि नंतरही टाळावा. तर आपण जी पेस्टेस आहे ती करून घेतली आणि तुम्हीही अवश्य करा. आता दहा पंधरा मिनटं ठेवल्यानंतर आपण हे जे आहे डायरेक्ट धुवायचं नाही आहे, तर टिश्यू पेपर असला तर टिश्यू पेपरने काढायचा. आता माझ्याकडं नव्हतं तर मी एक छोटासा रुमाल होता तो घेतला आणि त्याच्या साहाय्याने मी आता हे जे bleach आहे ते रिमूव्ह करीत आहे. आता रिमूव्ह करून घेऊया आपण एक पूर्णपणे असं जे आपण कानाला वगैरे गळ्याला पण लावून घ्यायचं आहे, कारण आपला जो चेहरा आहे तो गोरा दिसू शकतो आणि मान ही काळी दिसू शकते, त्यामुळे कान, पाठ आणि गळा याला सर्व याला आपल्याला जो bleach आहे ती लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता चेहरा आपला कसा दिसत आहे. आणि मी तुम्हाला बोललो होते की डोळ्याच्या थोड्याशा साईडला आल्यानंतर आपल्याला जे थोडीशी आग होते आणि माझ्या डोळ्यातून पाणी आलेलं आहे. आणि आता छानपैकी पुसून घेतल्यानंतर मी चेहरा थंड पाण्याने धुवून घेतला होता आणि थोडासा जो बर्फ आहे तो रुमालमध्ये बर्फ घेऊन अशा प्रकारे आपला जो चेहरा आहे त्यावरती हळूवारपणे फिरवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या चेहऱ्याची जी जलन आहे ती थांबते आणि चेहरा फ्रेश दिसायला लागतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपला इथं चेहरा झालेला आहे. खूप छान असा लुक येतो, नक्की ट्राय करून बघा.
तर फायनली अशा प्रकारे आपला जो लुक आहे तो होतो. आणि तुम्हाला जेव्हा आपण bleach यूज करतो तेव्हा आपल्याला साबणीचा वापर करायचा नाही आणि गरम पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाण्याने चेहरा धुवायचा नाही आहे आणि साबणही वापरायची नाही आहे, तर फक्त थंड पाण्याने आपला चेहरा धुवायचा आहे आणि खरंच खूप छान फरक पडतो. थोडंसं डोळ्याला पाणी वगैरे येतं तर ते थोडंसं त्रास होणारच आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.